अनलाई फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या वतीनं संगमनेर तालुक्यातील पठार भागाच्या गिऱ्हेवाडी या ठिकाणी जागतिक आदिवासी दिनानिमित्तानं जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुलांना शालेय साहित्याचं वाटप केलं गेलंय. यावेळी मुलांना आदिवासी दिनाचं महत्त्व सांगून त्यांना मिष्टान्न भोजन, फळांचं वाटप केलं गेलं. या कार्यक्रमासाठी अनलाई फार्मर प्रोड्युसर कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर साहिल फटांगरे, मुख्याध्यापिका कल्पना कुटे, विजय कांबळे, सुजाता कातोरे, धोंडीबा पारधी, सुरेखा तेलोरे, आदित्य गोडसे यांसह पालक मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी विद्यार्थ्यांची वाडीमध्ये रॅलीही काढली गेली. अनलाई कंपनी शेतकऱ्यांना शेतीसंबंधी सर्व माहिती पुरवते. मुलं म्हणजे भविष्यातील शेतकरी किंवा नोकरदार आहेत. त्यांना शेतीविषयक ज्ञान मिळावं म्हणून कंपनी सतत प्रयत्न करत असते आणि सामाजिक उपक्रम राबवत असते.
आज या ठिकाणी अलनाई फार्मर प्रोड्युसर कंपनी या कंपनीचे एम डी श्री साहिल फटांगरे व त्यांच्या टीमने या ठिकाणी आमच्या शाळेला, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला भेट दिली आणि आमच्या मुलांसाठी त्यांनी कंपास बॉक्स, स्कूल बॅग, वह्या असे विविध शैक्षणिक उपयोगाचं साहित्य, खाऊ असं खूप छान साहित्य त्यांनी ह्या ठिकाणी आमच्या सर्व मुलांना दिले आणि आमच्या मुलांचा आणि इथल्या पालकांचा आनंद द्विगुणित केला. त्याचबरोबर इथल्या पालकांसाठी काही साहित्य त्यांनी आणलेलं होतं, तेही त्यांनी वाटप केलेलं आहे. त्यांच्या ह्या योगदानासाठी आणि त्यांनी आमच्या शाळेला जी मदत केली त्यासाठी मी अलनाई फार्मर प्रोड्युसर कंपनी व सर्व टीमचे खूप खूप आभार मानते.
यावेळी पालकांना साहिल फटांगरे यांनी कोरोमंडल कंपनीच्या खताविषयी माहिती दिली. कोरोमंडल ही भारतातील अशी कंपनी आहे की जी एक लिटर पॅकमध्ये एक नॅनो युरिया आणि नॅनो डी ए पी पुरवते. कोरोमंडल कंपनीच्या वतीनं ग्रोमर नॅनो डी ए पी लिक्विडचे फायदे त्यांनी सांगितले.
फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून आम्ही जागतिक आदिवासी दिना औचित्य साधून गिरेवाडी, तालुका संगमनेर या गावामध्ये शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. त्यामध्ये दप्तर असेल, वह्या पुस्तके असतील, त्याचप्रमाणे कपडे असतील, अशा प्रकारच्या साहित्यांचे आम्ही वाटप केले. हा आम्ही सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी केलेला हा छोटासा प्रयत्न आहे. तसेच यावेळी उपस्थित जे विद्यार्थ्यांचे पालक होते त्यांना आम्ही सेंद्रिय शेतीचं महत्त्व थोडंसं समजून सांगितलं की ज्यामध्ये आता पन्नास किलोच्या गोण्या खतांच्या वाहायची आता शेतकऱ्यांना गरज उरलेली नाही आहे. जे कोरोमंडलचं जे नॅनो डी ए पी आहे एक लिटरचं, त्या एका बॉटलमध्ये पन्नास किलो डी ए पी म्हणजेच अठराशे चाळीस ह्या खताची ताकद आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना गोण्या वाहायची गरज पडणार नाही आहे आणि शेतकऱ्यांचं काम खूप सोपं झालेलं आहे. आणि जी डी ए पीची गोणी आपण बाजारामध्ये तेराशे, साडे तेराशे, चौदाशे रुपयापर्यंत खरेदी करतो, तीच नॅनो डी ए पीची एक लिटरची बॉटल आपल्याला फक्त सहाशे रुपयामध्ये मिळते. हा शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा आहे. यातून शेतकऱ्यांच्या खर्चाची बचत होणार आहे.
पन्नास किलोची एक डी ए पी अठराशे चाळीसची बॅग हिचं काम एक नॅनो डी ए पी बाटली करते. त्यामुळे शेतकऱ्यांना यापासून फायदा मिळतो असंही फटांगरे यांनी सांगितलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.